नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या मागील एक वर्षाचा कार्यकाळ थोडासा धगाधकीचा म्हणण्यापेक्षा थोडासा विस्फोटक होता असं नागरिकांमध्ये चर्चा आहे. मागील जे CO होत्या, मुख्य प्रशासक होत्या, ते सध्या बदलून गेलेले आहे आणि नवीन जे आता त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे अतुल पंत यांनी, हे रुजू झाल्यानंतर दिग्रसच्या सर्वपक्षीय एका प्रतिनिधी मंडळाने दिग्रसच्या करवाढीचा विषय परत एकदा उचलून धरलेला आहे. या संदर्भामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण पाहून घेऊ.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
च्या सुरुवातीला नगरपालिकेमार्फत जो काही अवाजवी कर वाढ झाली होती आणि चक्रवाढी व्याज लावण्यात आला होता, त्यासाठी आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने आम्ही दिग्रस बंदची हाक दिली होती आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर आम्ही उपोषणाच्या मार्फत हे पुढचं जे काही कर टॅक्स वाढी विरुद्धचा जो लढा आहे तो लढलो, परंतु लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळं हा लढा कुठेतरी स्थगित झाला होता आणि त्यामुळे आता तत्कालीन जे मुख्याधिकारी होत्या यांची बदली झाली आणि नवीन मुख्याधिकारी पंतसाहेब इथे रुजू झाले. त्यामुळे दिग्रसकर जनतेवर, दिग्रसचे जे करधारक आहे यांच्यावर जे अन्यायकारक असा कर वाढवण्यात आला होता याच्या विरुद्ध हा करवाढ जे आहे जोपर्यंत अपील समिती गठन होत नाही तोपर्यंत जे जुन्या पद्धतीनं कर आकारण्यात येत होता त्याच पद्धतीनं कर आकारण्यात यावा असं निवेदन आम्ही दिग्रसकर संघटनेच्या मार्फत आत्ता नवीन मुख्याधिकारी पंतसाहेब यांना दिले. धन्यवाद.
निवेदन प्राप्त झालं आहे. त्यात दोन प्रामुख्याने विषय आहे. एक विषय टॅक्सचा आहे, त्याच्या संदर्भात अपील आणि तक्रारी यांची सुनावणी आहे आणि दुसरा विषय जे आपले नगरपालिकेचे गाळे आहेत त्याच्या भाड्यासंदर्भात आहे. तर आपण दोन्ही याचा अभ्यास करून त्या संदर्भात निर्णय घेऊ आपण.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.